नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. आज सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे हळदीला तीन तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त हळदीला दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. हळदीला आवक आलेली आहे दोनशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सातशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हिंगोलीला एक हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतला हळदीला आवक आलेली आहे एक हजार तीनशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे सत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, असेच द हळदीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.